व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, बाजारपेठेतील प्रोटेक्शन, बाजारपेठेला प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना सुरक्षा, व्यापाऱ्यांना सुरक्षा, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन.
भर बाजारपेठेतून व्यापाऱ्याची लाखो रुपयांची बॅग चोरट्यांनी लांबवल्याची घटना धुळ्यातल्या गल्ली नंबर चार येथे घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे व्यापारी रस्त्यावर उतरले असून पोलीस प्रशासन व मनपा प्रशासनाच्या गलथान कारभाराविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. यावेळी व्यापारी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांना निवेदन देत समस्या मांडल्या आहे. धुळ्यातल्या गल्ली नंबर चार मधील धुलिया ट्रेडर्स या तेलाच्या दुकानाचे व्यापारी असणाऱ्या गोकुळ बदान हे पैशांची बॅग दुचाकीवर ठेवून दुकान बंद करत असताना चोरट्यांनी पैशाची बॅग पळवल्याची घटना घडली. घडलेल्या घटनेमुळे भर बाजारपेठेत खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या भागातल्या विद्युत पोलवर अनेक महिन्यांपासून वीज नसल्याने चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावावा अशी मागणी व्यापारी बांधवांनी केली आहे.
धुळे शहरातील धुळे ट्रेडर्स या आस्थापनेचे आमचे एबीसीडी असोसिएशनचे उपाध्यक्ष गोकुळजी बदान हे काल रात्री आपली दुकान बंद करून घरी जात असताना त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची पिशवी लंपास झालेली आहे. अज्ञात चोरट्याने पापणी लावायच्या आत ही दुर्घटना घडलेली आहे आणि या चोरीमुळे गल्ली नंबर तीन, गल्ली नंबर चार, गल्ली नंबर पाच आणि ऊस गल्ली या भागातील सर्व व्यापारी भयभीत झालेले आहे आणि त्यामुळे या चोरीचा ताबडतोब प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने छडा लावावा आणि आमच्या व्यापाराला रिकव्हरी परत मिळावी ही विनंती करता आणि या निवेदनाकरता आज आम्ही धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये धुळे महानगरपालिकेतर्फे कोणतीही लाईटची व्यवस्था नाही. अंधार असल्यामुळे सुद्धा त्या चोरट्यांचं फावलेलं आहे. आता दुपारी दुपारनंतर जी उर्वरित आमची कॅश असते व्यापाऱ्यांची, बँका बंद असल्यामुळे ते बँकेत भरू शकत नाही आणि त्यामुळे ते घरीच घेऊन जातात. आणि या दोघं तिघं बा, बा गल्ल्यांमध्ये होलसेल बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे करोडोची उलाढाल दररोज इथे होत असते आणि हा नित्यक्रम आहे. त्यामुळे चोरट्यांना ते आयतच फावलेलं आहे. सहा महिने बारा महिन्याच्या आत अशी एखादी दुर्घटना आमच्या व्यापाऱ्यांच्या याच्यात होते आणि पोलीस प्रशासन किंवा प्रशासन कोणताही छडा लावला जात नाही. म्हणून आम्ही हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या गुन्ह्याचा त्वरित त्वरित छडा लावावा, आरोपीला पकडण्यात यावं आणि आमच्या व्यापाराची रिकव्हरी परत मिळावी ही विनंती.
या प्रसंगी association of business commerce धुळे व्यापारी संघाचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, किशोर अग्रवाल, सुधाकर पाचपुते यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी असणाऱ्या डॉक्टर सुशील पावरा यांच्या दंडवती नगर या राहत्या घरापासून चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास टाटा हॅरियर कंपनीची कार चोरल्याची घटना घडली आहे. कार चोरतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शिरपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शिरपूरमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. या चोरीच्या घटना रोखण्यात शिरपूर पोलीस अपयशी ठरताय का, असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे. सर्वसामान्यांसह आता डॉक्टर देखील सुरक्षित नसल्याचा प्रकार समोर आला आहे. सातत्याने होणाऱ्या चोऱ्यांमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या चोरट्यांना शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. चवदार आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असलेल्या पौष्टिक रानभाज्यांचा खजिना सातपुड्यातील दऱ्याखोऱ्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. मोलगी आणि धडगाव परिसरातील आदिवासी बांधवांसाठी या रानभाज्या नैसर्गिकरित्या आणि अगदी निःशुल्क उपलब्ध आहेत. अनेक गंभीर आजारांवर उपायकारक असूनही या हा आरोग्यवर्धक आणि पौष्टिक वारसा प्रशासकीय पातळीवर विकासाच्या दिशेने दुर्लक्षित राहिला आहे. आरोग्याची गुरुकिल्ली आदिवासींच्या हाती. आदिवासी बांधव पिढ्यानपिढ्या या रानभाज्यांचा अन्न म्हणून उपयोग करत आले आहेत. त्यांच्या पारंपरिक मौखिक साहित्यात उदाहरणार्थ डाब, राजमंडलच्या कहाण्या, लग्नगीते या भाज्यांचा उल्लेख आढळतो, जो त्यांच्या ज्ञानाची साक्ष देतो. ऋतू आणि काळानुसार आदिवासी बांधव पोवाळ्या, माटला, उखीवळा, आंबाडा, शेलटा, शेवगीपाला, उंबरपाला, सिचपाला, मुख, सिरीवा वाटा यांसह कंदवर्गीय, झुडूपवर्गीय आणि वेलवर्गीय वनस्पतींचा पाला, फुले, मुळे आणि फळे दैनंदिन आहारात वापरतात. या भाज्यांमध्ये असलेल्या औषधी गुणधर्मांमुळेच त्यांचे आयुष्यमान चांगले राहते आणि त्यांना सहसा कुठल्याही आजाराची लागण होत नाही, असे जाणकार सांगतात. विशेष म्हणजे या भाज्यांसोबत आहारात भगर, भादी, मोर हे स्थानिक घटक घेतल्यास आयुष्यमान वाढण्यासही मदत होते. प्रशासकीय हस्तक्षेपाची तातडीची गरज. या नैसर्गिक संपदेची खरी किंमत कळत नसल्याने आणि मोफत मिळत असल्याने त्या बेदखल आहे. या मौल्यवान रानभाज्यांचा विकास करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर दखल घेणे गरजेचे आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. मुंबई येथे सर्व प्रकारच्या दिव्यांग मुलांचा नवरात्री निमित्ताने दांडिया फेस्टिवल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जॉयंट्स ग्रुपच्या जागतिक अध्यक्षा, शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या शायना शायना एनसी यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सह चेअरमन डॉक्टर भगवान तलवारे यांचा देखील सहभाग होता. या स्पर्धेद्वारे माजी खासदार पूनम महाजन यांच्याशी दिव्यांग क्रिकेट टीमच्या खेळाडूंची ओळख भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सह चेअरमन डॉक्टर भगवान तलवारे यांनी करून दिली. तसेच शिवसेना शिंदे गटाचे खासदार मुरली देवरा यांना निवेदन देऊन चर्चा केली. तसेच खासदार मुरली देवरा यांच्या हस्ते साहित्याचे वाटप देखील करण्यात आले. हिंदी फिल्म इंडस्ट्रीचे अभिनेते जॅकी श्रॉफ, हिंदी फिल्म इंडस्ट्रीच्या प्रख्यात ज्येष्ठ अभिनेत्री व हिंदी चित्रपटसृष्टी दबंग अभिनेता सलमान खान यांची आई हेलन यांना कार्यक्रमस्थळी डॉक्टर भगवान तलवारे यांनी नेले. तसेच डॉक्टर भगवान तलवारे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. प्रसिद्ध अभिनेत्री मधु तसेच आकांक्षा अग्रवाल, संगीतकार अन्नू मलिक यांनी देखील कार्यक्रमास हजेरी लावली होती. यांचे देखील डॉक्टर भगवान तलवारे यांनी स्वागत केले. शायना एनसी यांनी डॉक्टर भगवान तलवारे यांचा सत्कार केला. तसेच मुंबईत होणाऱ्या व्हीलचेअर प्रीमियर लीग पोस्टरचे अनावरण शिवसेना शिंदे गटाचे खासदार मुरली देवरा व डॉक्टर भगवान तलवारे तसंच दिव्यांग क्रिकेट टीमचे कर्णधार रमेश सरतापे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सह चेअरमन डॉक्टर भगवान तलवारे यांनी खासदार मुरली देवरा यांना निवेदन दिले. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
अनुसूचित जातीमध्ये न्हावी व धोबी जातींचा समावेश करू नये, अनुसूचित जातीची जातनिहाय जनगणना केल्याशिवाय उपवर्गवारी करू नये, तसेच मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पाहता तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या व महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन संविधान संरक्षण समिती व पुरोगामी विचार मंचच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
सरकारच्या धोरणामुळे महाराष्ट्रात आरक्षणाच्या बाबतीत विविध सामाजिक संघटना मला आम्हाला या घटना प्रवर्गात पाहिजे, आम्हाला त्या प्रवर्गात आरक्षण पाहिजे, हे निव्वळ राजकीय प्रेरणेने उत्स्फूर्त नेते म्हणतायत. बाबासाहेबांनी संविधान तयार करतानाच कलम एकशे एक्केचाळीस ते एकशे चौवेचाळीस पर्यंत S C, S T, O B C, N T, V G N T ह्या प्रवर्ग त्यात प्रस्थापित केलेला असताना आता निव्वळ इतर समाज म्हणतो एस टी मधून द्या, दुसरा समाज म्हणतो एस सी मधून द्या. त्यातच माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दोन दिवसापूर्वी असं निवेदन केलं की आता एस सी या समाजाचं प्रवर्गाचं उपवर्गीकरण करण्यात येईल. देशामध्ये जातीगत जनगणना नसताना जोपर्यंत जोपर्यंत जातीगत जनगणना होत नाही, कोणत्या समूहाचे किती लोक आहेत याची निश्चिती होत नाही, तोपर्यंत उपप्रवर्ग कसा काय करण्यात येईल? सुप्रीम कोर्टाने जरी निर्देश दिलेले असले परंतु त्यात असं नमूद केलेलं नाही की उपप्रवर्गसाठी निश्चित करा. त्यासाठी आमचं असं एक संविधान संरक्षण समितीसह आमचे पुरोगामी विचार मंचचं एक निवेदन आहे शासनाला की एस सी समाजाचं उपवर्गीकरण जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय करू नये. आणि दुसरे क्रिमिलेअरची त्याच्यात एक आट टाकतायत. क्रिमिलेअर म्हणजे हे आरक्षणापासून कसं वगळण्यात येईल हे एक साधन आहे. इन्कम टॅक्ससाठी दहा लाख रुपयाची मर्यादा आहे आणि क्रिमिलेअरला आठ लाख रुपयाची मर्यादा आहे. म्हणजे.
यावेळी हरिश्चंद्र लोंढे, हेमंत मदाने, बाबा हातेकर, बबन वानखेडे, प्रभाकर खंडारे, महेंद्र महाले, Popatrao Chaudhari, comrade L R Rao, Ashok Shirsat, Pandit Gosavi, Harshabodh More, Shrikrishna Bedse, Dhananjay Galankar, Manohar Mohite आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शहरातल्या नामांकित असणाऱ्या कमलाबाई कन्या हायस्कूलमध्ये मागील पंधरा वर्षापासून शिक्षण सेविका म्हणून कार्यरत असताना शासनाने मान्यता न दिल्याने छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. उच्च न्यायालयाने एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मागील फरकासह पगार चालू करण्याचे आदेश केले. शालार्थ I D करता शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. मात्र अद्यापही शालार्थ I D न मिळाल्याने पगार अद्यापही सुरू न झाल्याने कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे न्यायालयाचा आदेश असताना टाळाटाळ करणाऱ्या नाशिक शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयासमोर दोन ऑक्टोबरला बेमुदत उपोषण करण्याचा इशारा मीनाक्षी संजय शिंदे ह्या शिक्षिकेने पत्रकार परिषदेतून दिला आहे.
परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्यावर झालेला अन्याय थोडक्यात सांगते. मी गेली दोन हजार पंधरापासून कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तसेच मा पगार मिळत नाही म्हणून मी हायकोर्ट उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे याचिका दाखल केली होती. त्यानुसार एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हायकोर्टाचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालानुसार पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी मला अप्रुव्हल दिलेला आहे. मग अप्रुव्हल झाल्यानंतर पुढची प्रोसेस असते शालार्थ आय डीचा प्रस्ताव पाठवणे आणि त्यानुसार बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माझा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे गेला, परंतु तो मंजूर केव्हा झाला तर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी मंजूर झालेला आहे. आणि त्यामध्ये आमच्या हायकोर्टाच्या निकालामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी काढायची नाही, लागलेल्या दिनांकापासून विथ बॅक वेजेस सकट पगार अदा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश असताना सुद्धा त्यांनी त्रुटी काढल्या. मग त्या त्रुटींची पूर्तता सुद्धा आम्ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला केलेली आहे आणि त्यानुसार गेली ती फाईल जवळजवळ दहा महिने त्यांच्याकडे आहे, अजून सुद्धा आहे. आणि पाच मे दोन हजार पंचवीसला त्यांनी मला ऑफलाईन पद्धतीने आदेश दिला. मग आदेशाचा शालार्थ आयडीचा असा नियम आहे की ज्या दिवशी तुम्ही ऑफलाईन पद्धतीचा आदेश देता त्याच दिवशी ऑनलाईन आदेश टाकला पाहिजे, परंतु आज सहा महिने झाले तरी सुद्धा माझा ऑनलाईन ड्राफ्ट पडलेला नाही. आणि त्यासाठी वारंवार विचारणा करण्यासाठी दर आठ दिवसाला दर दोन दिवसाला मी त्यांच्याकडे जात आहे. ते मला सांगतायत मॅडम गैरप्रकार सुरू आहे, असं झालेलं आहे, चौकशी सुरू आहे. पण मला सांगा की जे शिक्षक ज्या शिक्षकांची भरती ही नियमबाह्य आहे तरी सुद्धा आज ते पगार घेत आहेत आणि माझ्यासारखी शिक्षिका सगळं काही व्यवस्थित आहे, माझ्या शाळेने मला वेळोवेळी खूप सहकार्य केलेलं आहे आणि कागदपत्र दिलेले आहेत, प्रस्ताव सगळं काही व्यवस्थित त्यांनी दिलेलं आहे, पण तरी सुद्धा हायकोर्टाचा निकाल असताना सुद्धा ते हायकोर्टाचा अवमान करत आहे. त्या निकालाचं पूर्णपणे त्यांनी पालन केलेलं नाहीये आणि त्यामुळे माझ्यावर खूप उपासमारीची वेळ आलेली आहे. माझे मिस्टर एस टी महामंडळात होते, त्यांना फक्त चार हजार रुपये पेन्शन मिळते आणि या तुटपुंज्या पगारामध्ये माझं घर घर खर्च वगैरे काही भागत नाहीये. माझ्यावर दोन मुलांची जबाबदारी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.